आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. तळेगांव ढमढेरे येथे दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समाजाच्या व्यथा वेदना हेच खऱ्या अर्थानं साहित्याचं मर्म असल्याचं मत प्रसिद्ध कथाकथनकार आणि साहित्यिक प्राध्यापक विजय काकडे यांनी व्यक्त केलंय. तळेगांव ढमढेरे तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमालेत आज कथाकथन तंत्र आणि मंत्र या विषयावर तृतीय पुष्प गुंफताना प्राध्यापक काकडे बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक नवले, डॉक्टर मनोहर जमदाडे, व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर पद्माकर गोरे आदी यावेळी उपस्थित होते. व्याख्यानमालेचे यंदाचे पाचवे वर्ष आहे. प्राध्यापक काकडे पुढे म्हणाले की साहित्य हे समाजापासून वेगळं असू शकत नाही, किंबहुना साहित्य हे समाज जीवनाचा आरसा आहे. साहित्य निर्मिती ही उत्तम अशी कला आहे, तर हे साहित्य निर्माण करणारा लेखक हा कलावंत असतो. म्हणून साहित्य आणि समाजाला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणून कवी लेखकांचा दृष्टिकोन कायम सकारात्मक असायला हवा. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनी वाचन संस्कृती जोपासण्यासाठी प्रत्येकानं सजग असणं गरजेचं आहे असं सांगितलं. कोणत्याही भाषेतील साहित्य हे कायम समाजाला आणि वाचक वर्गाला प्रेरणाच देत असल्याचं ते म्हणाले. कथा कादंबरी समजून घेऊन लेखकाच्या आविष्काराशी आपल्याला समरस होता आलं पाहिजे असेही महेश बापू ढमढेरे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी प्राध्यापक विजय काकडे, विद्याप्रतिष्ठानचे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय बारामती या ठिकाणाहून आलोय. शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे कला व वाणिज्य महाविद्यालय तळेगाव या ठिकाणी शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. व्याख्यानमालेचं हे पाचवं वर्ष आहे आणि या पाचव्या वर्षाच्या व्याख्यानमालेतलं हे तिस तिसरं पुष्प गुंफण्यासाठी मी इथं आलेलो होतो. या ठिकाणी अतिशय पारंपरिक पद्धतीने माझं स्वागत करण्यात आले आणि या व्याख्यानमालेमध्ये कथाकथन तंत्र आणि मंत्र या विषयावरती मी संवाद साधला. या विषयावरती संवाद साधताना, विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना मला अतिशय आनंद झाला, कारण कथा हे तंत्र सध्याच्या काळामध्ये खूप आवश्यक आहे. कथा हे एक समाज प्रबोधनाचं अत्य अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये ते थोडंसं मागे पडलेलं आहे. अगदी पुरातन काळापासून, अनादी काळापासून आपण पाहिलं तर कथेचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कथा म्हणजे काय, गोष्ट म्हणजे काय, कारण प्रत्येक माणूस हा गोष्टी वेल्हाळ आहे. प्रत्येकाला गोष्ट ऐकायला आवडते आणि तितकेच चांगल्या पद्धतीने गोष्ट सांगायला सुद्धा आवडते.
गोष्टींचे अनेक प्रकार असतात. ऐतिहासिक गोष्टी असतात, विनोदी गोष्टी असतात, विनोदी कथा असतात, संस्कार कथा असतात, विज्ञान कथा असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये कथेचं एक वेगळं असं स्थान आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सांगत असताना माझ्या व्याख्यानाची विभागणी होती ती मी दोन पद्धतीमध्ये केली. एक म्हणजे गोष्ट काय आहे, कथा काय आहे, तर कथा लिहायची कशी आणि कथा सांगायची कशी. आणि म्हणून कथा लेखन करत असताना आमच्या तरुण विद्यार्थ्यांना नेमकं कसं लिहायचं, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतं की मला कथा लिहायला शिकलं पाहिजे.
तळेगांव ढमढेरे आणि शकुंतला फाउंडेशनच्या वतीनं साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमाला गेली पाच वर्षापासनं आम्ही आयोजित करतो. एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजाचा समतोल, समाजाची असणारी नाळ, शैक्षणिक संस्थांची शिक्षणाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना बदलत्या काळानुसार एक बाहेरचं ज्ञान अवगत असावं या दृष्टिकोनातनं गेली पाच वर्ष शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या व्याख्यानमालेचं आयोजन करत असताना सुरुवातीला प्रथम पुष्प गुंफण्यासाठी शिरूर तालुक्यातील एक युवा व्याख्याते आकाश वडगुले यांचा विषय होता छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा युवक. त्याच्यावरती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली माहिती सांगत असताना अनेक गोष्टीचा उहापोह त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी केला. दुसरे व्याख्याते सन्माननीय सुधीरराव मुळे समाज माध्यमे आणि युवकांची सामाजिक सुरक्षितता या विषयावरती देखील त्यांनी युवकांना योग्य प्रकारचं असं मार्गदर्शन केलं. आणि आजचं तिसरं पुष्प गुंफण्याकरता बारामती येथील प्राध्यापक विजयराव काकडे आणि त्यांचा विषय होता कथाकथन तंत्र आणि मंत्र, या विषयावरती सर्व माहिती देत असताना.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.